रामचरित्र आपल्यासाठी भव्य आहे आणि दिव्य आहे, यामध्ये काही जराही शंका नाहीये. हा अंडर करंट आहे, खोलवर रुजलेला आहे. त्याच्या संदर्भात काय झालं की एकदा ग. दि. माडगुळकर यांनी जे गीत रामायणाचे जे निर्माण केलेलं आहे, गीतानामा रामायण निर्माण केलं आणि सुधीर भाईने त्याच्यावरचं ते हे केलेलं आहे, जे त्यांचं जे गान झालेलं आहे, कळलं ना. तर त्यांनी 52 आठवड्याचे 52 गीतामध्येच हे सगळं गीत रामायण हे केलंय. तर त्यामध्ये सुद्धा किती सुंदर विवेचन केलेलं आहे ते आपण पटकन पाहणार आहोत. त्यामध्ये काय म्हटलं जातं बघा, दैव जात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. माय कैकयीना दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा सर्व कर्म जात. खेळ चाललासे माझ्या पूर्व संचिताचा. क्या बता, काय काय सांगितलं जातं बघा. म्हणजे रामराया त्याच्या संदर्भात म्हणतोय की आता हे सगळं जे सुख दुःख आहे ना, कर्मजात आहे, कर्माप्रमाणे सगळं अनुभवावं लागतं. म्हणजे आता खरं म्हणजे आता माझा राज्याभिषेक होणार होता, पण मला आता वनात जावं लागतंय, वनवासात जावं लागतंय. मग त्यावेळेला ते काय म्हणते, हे सगळं दैवजात आहे, कर्माप्रमाणे होते, यामध्ये कुणाचाही दोष नाही. आणि पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, कळलं ना. त्यामुळे ते म्हणतायत की यामध्ये माय कैकयीना दोष, यामध्ये कैकई मातेचा काहीही दोष नाहीये. नव्हे दोषी तात, पिताश्रींचाही काय यामध्ये काही दोष नाहीये. आता मला राज्यत्याग करावं लागतं आणि जंगलामध्ये जावं लागतंय, वनवासला जावं लागतंय. हे सगळं कर्माप्रमाणे, कर्माप्रमाणे. आपल्याला माहिती आहे रामप्रभूला अनेक शाप मिळाले होते विष्णू भगवंताला, त्याचा परिणाम आहे कर्मजात. आता पुन्हा म्हणतात की खेळ चालला असे माझ्या पूर्वसंचिताचा, हा सगळा माझ्या पूर्वसंचिताचा खेळ आहे, पूर्वसंचिताचा खेळ आहे. आणि पुन्हा कसं होतं बघा, म्हणजे आता ह्यातून आपण शिकायचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपण आपलं जीवन जगताना ह्याच समोर दृष्टिकोन ठेवायचा. रामप्रभू स्वतः असं म्हणतायत हे सगळं कसं दैवजात आहे आणि पूर्वसंचिताप्रमाणे सगळं चाललेलं आहे. पुन्हा कसं होतं बघा, आपण म्हणतो ना वियोग आणि योग, मग त्यामध्ये काय म्हटलं, वियोगार्थ मिलन होते नेम हा जगाचा, जीवासवे जन्म मृत्यू जोड जन्म जात. देखा आपलं बघा, आपण कसं होतं, आपला वियोग होतो, मिलन होतं आणि वियोग होतं. आपण भेटतो एकमेकाला, पुन्हा एकमेकापासून दूर जातं. आता कसं होतं, हे वियोग होण्यासाठी मिलन होतं, मिलन होतं पण त्याच्या पाठीमागे वियोग अभिप्रेत आहे, कळलं ना? आणि हा जगाचा नियम आहे, आपण एकत्र आले की दुरावणारच, कळलं ना? म्हणजे हे वियोग जो होणं आहे तो सुद्धा योगा आणि वियोग हे चालूच राहायचे. हां, आता पुन्हा जीवासंगी, आता जीव जन्माला आल्यानंतर सोबतच मृत्यू होतो, म्हणून आपण म्हणतो ना, जो जन्माला तो मरणार आणि मेला तो पुन्हा जन्माला येणार, म्हणजे हे सगळं चालत राहतं. आणि दिसे भासते संपूर्ण आपण पाहतो ना, नजरेला जे दिसतं भासतं हे संपूर्ण विश्व कसं आहे, हे नाशिवंत आहे. म्हणजे बघा किती सुंदर वर्णन केलेलं आहे त्यांनी. हां, आणि पुन्हा म्हणतो, भरताला सांगतोय रामप्रभू, काय शोक करीशी वेड्या स्वप्नीच्या फळांचा. आता काय असतं, हे सगळं स्वप्न आहे, स्वप्न आहे, आणि कसला शोक करतोस? पुन्हा ते पुढे म्हणतात, दोन ओंडक्यांची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. बघा आता सागरामध्ये अनेक ओंडकी वाहत असतात बघा सागराबरोबर, कळलं ना? आता दोन ओंडकी एकत्र आली, आता ओंडकी एकत्र आली, पुन्हा एक अशी एक मोठी लाट येते आणि मग त्या दोघांना दूर करते, आणि पुन्हा दोघांना दूर केल्यानंतर पुन्हा त्याची कधीही भेट होत नाही, भेट होण्याची गॅरंटीच नाही आहे. म्हणजे बघा हा जीवन प्रवास जो आहे हा गीता रामायणाने गदिमानी इतकं सुंदर त्याचं विवेचन केलंय. अहो इतकं जरी आपण छान बारकाईने याचं अनालिसिस केलं ना, आपल्या जीवनाचं सूत्रच आपल्याला कळून जातं. हे संपूर्ण मायेचं जगत आहे ना, अनेक प्रकारे जी वर्णन केली जातात, कळलं ना? आणि या सगळ्या प्रकारे रामप्रभू भरताला सगळं समजावून सांगतायत, ते कुणालाही दोष देत नाहीत बघा. आणि जेव्हा रामप्रभू अयोध्येला परत आले रावणाचा वध वगैरे केल्यानंतर, मग तेव्हा येऊन ते कैकेयी मातेला सुद्धा म्हणतायत की माते, ह्यामध्ये तुझा काहीच दोष नाही आहे. आणि ते कैकेयी मातेला पहिल्याच भेटायला जात आहेत. खरं म्हणजे कैकेयी मातेने वर मागून रामप्रभूला वनवासात पाठवलेलं असतं. पण रामप्रभू काय सांगतात कैकेयी मातेला, माते जर तू मला वनवासात पाठवलं नसतंस, कळलं ना, केवळ राम राम करत मला प्रेमाने जर घरातच ठेवून दिलं असतंस, तर हा राम जो काय आहे कसा आहे हे जगाला कळलं असतं का? पण तू त्या मला जंगलात पाठवलंस, वनवासात पाठवलंस, म्हणून तुझा राम संपूर्ण विश्वाला कळला कसा आहे तो, कोण आहे ते.
म्हणजे बघा <laughs> कशी लीला असते जीवनाची. आणि मग कसं होतं, आणि त्या रामप्रभूच्या जीवनाचा म्हणजे अवताराचा हेतू पण काय होता? ही असुर परंपरा आहे, असुर परंपरेचा विध्वंस करणं, कळलं ना? आणि पुन्हा दैवी संस्कृतीचं पुनरुज्जीवन करणं हे रामप्रभूचं कार्य होतं की नाही? मग ह्या कार्यासाठी रामप्रभूला जंगलात जायलाच पाहिजे होतं, वनात जायलाच पाहिजे होतं, मग कोणीतरी निमित्त व्हायला पाहिजे होतं, कळलं ना? आणि जेव्हा त्याचा राज्याभिषेक ठरला त्यावेळेला मीटिंग झाली स्वर्गामध्ये, बापरे आता रामप्रभूचं जर राज्याभिषेक झालं तर पुढे काय करायचं? लगेच त्यांनी कलीला पाठवलं आणि कलीने मंथरेच्या ह्यामध्ये प्रवेश केला. ते पण कसं प्रवेश केला, जेव्हा ते वन ह्यामध्ये गेले होते, वनविहाराला गेले होते, तर ते एका टरबुजाच्या माध्यमातून तो कलीने मंथरेच्या मनात प्रवेश केला आणि मंथराने पुन्हा कैकेयीला त्या दोन वरांची आठवण करून दिली आणि मग त्यानंतर हे सगळं रामायण घडलेलं आहे. म्हणजे इथे आपण काय पाहतो बघा, जीवनाकडे बघताना लक्षात ठेवा, हे संपूर्ण जीवन कसं आहे, कर्माप्रमाणे, कर्माप्रमाणे जशी जशी कर्म केली त्या त्या कर्माचं फळ आपल्याला भोगावं लागणारच. म्हणून म्हटलं जातं ना, कर्मणा जायते जंतु कर्मणि एव विलीयते सुखम दुःखम भयम क्षेमम कर्मणि एव अभिपद्यते. जेव्हा आपल्याला हा कर्म सिद्धांत व्यवस्थित कळेल, आपण कुणालाच दोष देणार नाही. आपला उद्धरेत आत्मानम आत्माना, आपला उद्धार करणं हे आपल्याच हातात आहे बस. आणि आपला अधपात करणं हे सुद्धा आपल्या हातात आहे. मग आपण आपला उद्धार करायचा आहे, अधपात करायचा आपला पण ठरवायला नको का? मग ही संधी कुणाला आहे? ही आपल्याला संधी आहे, आपल्याला संधी आहे. आणि म्हणून आपण बारकाईने आपल्या स्वतःच्या जीवनाचं परिशीलन करायलाच पाहिजे. आणि ह्याच्यासाठी हे रामप्रभूचं हे गीता रामायण हे फार मोठं उदाहरण आहे बघा. जय काड सिद्ध, जय काड सिद्ध.